बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
लाडकी बहीण की निवडणूक स्टंट? योजनेत झालेली अफरातफरी, बोगस लाभार्थी आणि अर्थतिजोरीवरील डल्ला यास जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहे. राज्य सरकारने जाहीर केलेली लाडकी बहीण योजना ही महिला सबलीकरणाच्या नावाखाली आणलेली एक योजनात्मक घोषणाबाजी होती. पण आज तिच्याभोवती निर्माण झालेला गोंधळ, बोगस लाभार्थ्यांचे प्रकरण आणि अर्थविभागाची निष्क्रियता बघता हा निव्वळ निवडणुकीचा स्टंट नव्हता काय, असा सवाल उपस्थित होतो आहे. या योजनेसाठी काही निकष होते. अर्ज भरून घेण्याची प्रक्रिया पार पडली, पण त्या अर्जांची छाननी झालीच नाही. लाखो अर्ज सरसकट मंजूर करण्यात आले आणि नंतर कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी जनतेच्या कराच्या पैशातून करण्यात आली. निवडणुकीच्या तोंडावर मतांच्या लालसेपोटी योजनेच्या नावाखाली सरकारने आर्थिक जबाबदारीचा पूर्ण विसर पाडला. विद्यमान मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या योजनेच्या जोराने प्रसाद आणि प्रचार करून रोख रकमेची लालसा दाखवून निवडणुकीत मतांचा लाभ घेतला, हे देखील सर्वश्रुत आहे. निवडणुकीनंतर सरकारच्या डोळ्यांवरची झापडं अचानक दूर झाली आणि त्यांनीच बोगस लाभार्थ्यांची कबुली दिली. अचानक सरकारला निकष लावण्याची सद्बुद्धी आली आणि सुरू झाली ती लाडक्या बहिणींची लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा डाव. म्हणजेच आधी मते मिळवण्यासाठी डोळेझाक आणि नंतर साक्षात्काराचा सोंग योजनेच्या नावाखाली जनतेची दिशाभूल करण्यात आली आणि हा एक प्रकारे लोकशाहीची आणि मतदारांची फसवणूकच ठरते. या सर्व प्रकारांमागे अर्थविभागाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दोष आहे, हे आता लपून राहिलेला नाही. संजय राऊत यांनी उघडपणे अर्थविभागावर बोट ठेवले आणि सरकारवर गंभीर आरोप केले. त्यांनी म्हटलं, ही योजना म्हणजे सरकारी तिजोरीवर डल्ला मारण्याचा प्रकार आहे आणि अर्थखात्यानेच यात कारवाई न करता मूकसंमती दिली. निवडणुकीआधी हेच अजित पवार म्हणत होते की आम्हाला आर्थिक शिस्तीची जाणीव आहे, योजनेसाठी निधीची पूर्तता करूनच योजनेची घोषणा करण्यात आली आहे. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच लाडकी बहीण योजनेत काही चूक झाली असे स्पष्टपणे मान्य केले. मात्र ही केवळ स्वीकारोक्ती पुरेशी नाही. सरकारने कोणत्या दबावाखाली, कोणाच्या सांगण्यावरून आणि कोणाच्या फायद्यासाठी ही योजना सुरू केली याची पारदर्शक चौकशी झाली पाहिजे. आता सरकारने जाहीर केले आहे की लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यात येईल. याचा अर्थ सरकारच मान्य करतंय की सुरुवातीला पात्रतेचे निकष पाळले गेले नव्हते. पण हा गैरप्रकार थांबवायचा असेल तर केवळ संख्येची घट नव्हे, तर दोषींवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करणे आवश्यक आहे. या प्रकरणात लाभार्थी दोषी नसून अर्ज मंजूर करणारी यंत्रणा दोषी आहे. लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाची संधी होती, पण ती केवळ मतांसाठी लालसी राजकारणाची शस्त्र बनली. जनतेच्या पैशातून बोगस नावे जोडून अफरातफर करणं हे निव्वळ विश्वासघात आहे. आज गरज आहे ती पारदर्शकतेची, जबाबदारी स्वीकारण्याची आणि दोषींवर कठोर कारवाईची. त्यामुळे आता जरी सरकारला वाटत असले की या योजनेत बोगस लाभार्थी आहेत, अपात्र लाभार्थ्यांची संख्या मोठी आहे, मग यांच्यावर उडवण्यात आलेल्या करोडो रुपयांच्या निधीचे काय? त्याला जबाबदार कोण? लाभार्थ्यांची पात्रता तपासणी इतकी सरकारची यंत्रणा कमकुवत आहे का? आणि जर ही यंत्रणा सक्षम आहे तर मग इतकी मोठी चूक झाली कशी? त्यामुळे ही चूक झाली की चूक होऊ दिली हा देखील आता मूळ प्रश्न आहे.
सर्वच लाडकी असणाऱ्या बहिणींमध्ये आता सरकारला निवडक लाडक्या बहिणीची निवड करण्यासाठी लाखो लाडक्या बहिणींना न आवडती बहीण घोषित करून योजनेतून वगळावे लागणार आहे. आणि असे झाले तर आगामी काळात याच लाडक्या बहिणी निवडणुकीतून या सरकारला वगळल्याशिवाय राहणार नाहीत. असो, आता नेमका हा मुद्दा विरोधकांनी हेरला आहे. आता याच मुद्द्यावरून सरकारला अडचणीत आणण्याचे विरोधी नेत्यांनी काम सुरू केले आहे आणि विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देताना सत्ताधाऱ्यांची मात्र दमछाक होत आहे. Nirbhid Vichar news bureau, Shirpur.